पण जशी चमकी आहे फारशी मी पण तशीच आहे. म्हणजे मला आवडतं डान्स करायला आवडतो, जसं चमकीला डान्स करायला आवडतं, चमकीला खूप मस्ती करायला आवडती, ती थोडीशी दंगे करते, थोडीशी अशी डॉन टाईप्स आहे. एक वर्ष झाल्यामुळे मला कॅरेक्टर इतकं आता अंगवळणी पडलं आमच्या सगळ्यांच्याच की आम्ही एकदा स्क्रिप्ट वाचतो, एकदा दादासमोर वाचतो आणि ओके रेडी टू टेक. कारण की इतकी सवय झाली आहे ते कॅरेक्टर जगायची. आपल्या मूडवरती पूर्ण क्रूचा मूड डिपेंड असतो की आपण जर थोडं टंगळमंगळ केलं तर एक शॉटसाठी खूप जण तिथे मेहनत करत असतात. प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी होते की एक टीम वर्क कसं केलं जातं आणि कसं एक शो आपण बिल्ड करतो.
हॅलो, हाय. आज आम्ही इतकं हसलो का त्याचं कारण <laughs> आज मी एका विशेष व्यक्तीचं इंटरव्ह्यू घेत आहे आणि विशेष का आहे ते तुम्हाला सांगेलच. आज आपल्यासोबत आहे kanchi shinde. Hello kanchi shinde.
Hello, मी मस्त.
Hello, कशी आहेस? येस, कांची आता एका मालिकेत काम करत आहे, पिरतीचा वनवा उरी पेटला. चमकीचं कॅरेक्टर आहे कांचीचं आणि कांची मी तिला पर्सनली ओळखतो तर ती चमकीच आहे ऍक्च्युली, <laughs> फक्त तिला तो टॅग नव्हता लागला <laughs> म्हणून ती जी चमकी आहे ती बघत असाल तर चांगली गोष्ट आहे, बघत नसाल तर नक्की बघा कलर्स मराठीवर.
<laughs>
येस कांची, कशी आहेस तू?
मस्त, अगेन सुंदर आहे, हॅपी आहे आयुष्यात.
ओ वा वा, सुंदर आम्ही म्हणाय पाहिजे.
I know I am सुंदर.
ओके, आता कांची आणि मी जेव्हा BA ला ललित कला केंद्रामध्ये मी थिएटर करत होतो तेव्हा कांची करत होती. आम्ही सोबत बॅचमेट आहोत आणि तसं आमचं खूप गोष्टी जुळायच्या
आणि काही गोष्टी नव्हत्या जुळत
आणि काही गोष्टी जुळत नव्हत्या म्हणून पण आमची तशी चांगली मैत्री आहे आता <laughs> आफ्टर पास आउट.
आता. <laughs>
कधी कधी कसं होतं इन्स्टिट्यूटमध्ये वातावरण असं असतं की त्या वातावरणामुळे
हा, म्हणजे स्टार्टिंगचा फर्स्ट इयर आमचं 36चा आकडा, आम्ही अजिबात एकमेकांना बोलत नव्हतो आणि भांडण जेव्हाही बोलायचो भांडण करायचो, पण त्याचे वेगळे पॉइंट्स असायचे, माझे वेगळे पॉइंट्स असायचे.
हो
पण जसं जसं आम्ही ग्रो होत गेलो, जसं जसं विकसित होत गेलो, तसं तसं आम्हाला
हो, तसं आमच्या जसं सेकंड इयर थर्ड इयरला गेलो तसं आम्ही मित्र अजून चांगले झालो.
हा हा
नंतर मग आम्ही गोष्टी शेअर करायला लागलो, एकमेकांना हेल्प करायला लागलो अभ्यासामध्ये वगैरे. चांगली गोष्ट आहे. ते नंतर कांचीनी इंस्टाग्राम वगैरे ती पॅरलली करत होते, रील्स वगैरे ह्या त्या गोष्टी. आणि ती खूप चांगली गोष्ट होती की ती कन्सिस्टन्सली करत होती. BA ला असताना तिने स्टार्ट केलं होतं त्याच्या आधीच आणि त्याच्यानंतर BA झाल्यानंतर तिने खूप ते मनाव घेतलं आणि कन्सिस्टंटली तिने इंस्टाग्रामवर खूप चांगले फॉलोअर्स तिने कमवलेले आहेत. आणि thank you, तुम्ही तिला सपोर्ट करत आहात, तिला फॉलो करत आहात, तिचं बघत आहात. तिचं यूट्यूब चॅनल पण आहे कांची शिंदे या नावाने, त्याच्यावरती ब्लॉग करते,
व्लॉग्स.
ब्लॉग्स करते. आणि मला एक प्रश्न आहे कांचीला, पहिलाच प्रश्न आहे की तिचे खूप आता फॉलोअर्स वाढल्यात किंवा ती आधीपासून फेमस होतीच लहानपणापासून, रियालिटी शोज, डान्सचे, लावणीमध्ये ती खूपच चांगली आहे. तर जेव्हा आपण इन्फ्लुएन्सर होतो किंवा लोक आपल्याला ओळखायला लागतात, तेव्हा ऍक्टर म्हणून लाईफ बदलते का, किंवा काही ऍक्टर म्हणून रिस्ट्रिक्शन येतात?
असं होतं की ऍक्टर म्हणून म्हणजे जेव्हा आपण एका अशा स्टेटला येऊन जातो की लोक आपल्याला ओळखायला लागतात किंवा चालताना लोक रेकग्नाइज करतात, अरे तू कांची शिंदेस का, किंवा तू हे हे आहेस का, तेव्हा एक आपली रिस्पॉन्सिबिलिटी अशी होती की आपण पब्लिक समोर कसे वागतो. कारण की अल्टिमेटली काही लहान लोक असतात, लहान लेकरं जे आपल्याला बघून मोठे होत असतात किंवा त्यांचे पॅरेंट्स असतात, ते पण आपलं एक्झाम्पल देऊ शकतात की हे बघ हे असं करायचं ना असं नाही करायचं. तर मला असं वाटतं की माझ्याकडे जेव्हा कोणतं पॅरेंट्स बघतील किंवा काही यंगस्टर्स बघतील जे माझ्यापेक्षा लहान आहेत, तर त्यांना मी मोटिवेट करावं किंवा हे मी माझी रिस्पॉन्सिबिलिटी घेते. हे नेसेसरी नाही की तुम्ही तुम्हाला जसं वाटतं तसं राहूच शकता, पण मला असं वाटतं की मी अशी राहावी की लोकांनी माझ्याकडून काही शिकावं किंवा त्यांनी आपल्या लेकरांना किंवा लेकरांनी माझ्याकडून शिकावं की असं हे दीदीसारखं करायचं किंवा ह्या कांचीसारखं तू कर बरं का.
राईट.
तर माझी ही स्टेट आहे की मला चांगलं राहायचंय, कारण की चार लोक मला बघतात, चार लोक मला ओळखतात, तर माझ्याकडून काही वाईट गेलं नाही पाहिजे बाहेरपर्यंत, हे माझा प्रयत्न असतो.
पोहोचू नये.
त्याच्यामुळे मला काही गोष्टी टाळाव्या लागतात ज्या मला माझ्या जसं जसं माझं वय वाढत चाललंय माझ्या चॉईसेस बदलत जात आहेत, पण काही काही गोष्टी मला कराव्याशा वाटतात पण मी नाही करू शकत, कारण की लोकांपर्यंत ते वाईट जाऊ शकतं.
राईट राईट राईट.
त्याच्यामुळे मी काही रेस्ट्रिक्शन्स येतात आणि काही ते खरं तर चांगले असतात रेस्ट्रिक्शन्स आपल्यासाठी, आपल्या ग्रोथसाठी पण. सो थोडंसं लाईफ बदलतं.
तर कांची, आता तू तुझी सिरियल 1-1.5 वर्ष चालू आहे, तुझं कॅरेक्टर फेमस होत गेलेलं आहे, तुझी जे फॅन फॉलोइंग आहे ती वाढलेली आहे, तर फॅन वगैरे.
Oh, Kanchi!
Oh shit shit shit,
<laughs>
<laughs> Hello.
what you are doing camera?
Oh, yes, but now I want to do the interview.
Why
What?
Okay? Oh, Kanchi, <laughs> because I'm so curious
<laughs>
this camera?
about your series and about everything you have to tell.
Okay, what?
I would like to take the interview.
A stop stop stop, why? I am doing na, I am good interview taker.
I need to know what <laughs> Kanchi has to tell.
You, oh shit,
<laughs> You can go, I do the interview.
this is the like prank.
Okay, fine for you?
I'm okay with it.
Okay, thank you.
But you don't, अरे but she is a Lin from Switzerland, she don't know Marathi.
Bye-bye, Rahul. <laughs> We don't need you.
तुला मराठी येते का?
Rahul, मी मराठी बोलू शकते.
ओ शिट शिट,
<laughs>
Okay.
अयो जाऊ,
Bye-bye, चला. चला.
चला.
क्लच लागली बाबा, पण ठीक आहे.
चला, चला.
ओ नाईस. कांची, तुला आवडेल ना?
Of course.
म्हणजे माझं मी घेतो ते आवडत नव्हतं.
तू माझा मित्र आहेस, त्याच्यामुळे तू जाऊ शकतोस.
You can do camera.
O shit, ठीक आहे, जाऊ दे.
<laughs>
तुम्हालाही नवीन बघायला मिळेल, नवीन प्रश्न असतील आणि त्यांचं बॉन्डिंगही चांगलं आहे. आमचं तर आहेच.
या.
ओके, तर Lin, Marathi audience in Marathi.
ठीक आहे.
Okay, तुला मराठी येते?
No problem.
मी आता मला मराठी आहे नाही. ओके,
बरं ऐक ना, हे जरा आमची प्रॉपर्टी देऊन जा.
हो.
माईक पण घेतला माझा, पाठीमागून काहीतरी दिलं असतं.
<laughs> No, I'll put it here.
okay,
तू जाऊ शकतोस.
हाँ, धन्यवाद.
जाऊ मी खरंच?
येस.
लीन,
I'm ready.
<laughs>
जाऊ वाटा नाही. I prepare my questions and you come and
I will improvise. I will find questions.
You have any questions?
Yes, sure. I'm very curious.
But why?
I want to know so much.
बरं, एक काळ असा होता की ही आमची टीचर होती, आम्हाला फर्स्ट इयरला शिकवायला आली होती आणि त्याच्यानंतर ती इतकी आमच्या जवळची झाली की आता ती आमची मैत्रीण आणि फॅमिली मेंबर आहे.
हो, it's okay.
Okay, cool.
Bye. We will meet at Switzerland.
Bye.
Yeah, you are a guest. You are invited. <laughs> Okay, I'm so happy that I can now do the interview with you.
Yes.
Okay, we start with the first question. तुला सिरियल करणं आवडते का?
Yes, of course आवडतं, माझं काम आहे ते. आणि माझी लॉंग टर्मची ही पहिली सीरियल असल्यामुळे मला जास्त शिकायला मिळतं. आणि माझे जे डिरेक्टर आहेत, सो माझे जे डिरेक्टर आहेत विनोद लवेकर सर, तर त्यांच्याकडून शिकायला खूप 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 जास्त मिळतं. आणि जे आमचे दुसरे डिरेक्टर आहेत हरीश दादा, त्यांच्याकडूनही शिकायला खूप मिळतं. ॲक्च्युली कोणत्याही ॲक्टरला किती डेडिकेशनची गरज असते किंवा किती वेळ स्वतःचा मूड बूस्ट करणं गरजेचं असतं, कारण की आपल्या मूडवरती पूर्ण क्रूचा मूड डिपेंड असतो की आपण जर थोडं टंगळमंगळ केलं तर एक शॉटसाठी खूप जण तिथे मेहनत करत असतात. त्यामुळे ही एक लर्निंग प्रोसेस आहे सिरियल करणं. मूवी, नाटक तर आवडतंच बट ऑफकोर्स, पण सिरियलला पण खूप शिकायला मिळतं. खूप क्विकनेस कळतो एका ॲक्टरसाठी की किती पटकन आपण ग्रास्प केली पाहिजे गोष्ट, कारण की डिरेक्टरकडे एक टार्गेट असतं की इतका मिनिट तुम्हाला पुढे पाठवायचा आहे चॅनलला आणि टेलिकास्टसाठी वगैरे. तर ही एका व्यक्तीची, म्हणजे एका एका व्यक्तीचं काय म्हणतो आपण रिस्पॉन्सिबिलिटी नाही, हे प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी होते की एक टीम वर्क कसं केलं जातं आणि कसं एक शो आपण म्हणजे एक शो आपण बिल्ड करतो, हे शिकायला खूप जास्त मिळतं सिरियलमध्ये सुद्धा. जितकं नाटकात मिळतं तितकं सिरियलमध्ये मिळतं, फक्त फॉर्म्स वेगवेगळे आहेत की प्रत्येक गोष्टीला एक काय म्हणतो आपण, नाटकामध्ये काही वेगळ्या गोष्टी शिकतो आपण, मूवीची जेव्हा प्रोसेस होते तेव्हा काही वेगळ्या गोष्टी शिकतो आपण, आणि सिरियल जेव्हा आपण करतोय तेव्हा काही वेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. So it's a learning process I guess.
Oh, wow. Okay. Next question.
Okay.
तुला ही सिरियल कशी मिळाली?
ओके. काय झालं होतं, मी जेव्हा ललितमध्ये ॲज अ गेस्ट लेक्चरर जात होते तेव्हा विनोद दादा आला होता आणि विनोद दादांनी ऑडिशन्स ठेवले होते. सो मी ऑडिशन द्यायला गेले होते. ऑडिशन दिल्यावरती दादांनी माझ्याकडून 2-3 इम्प्रोव्हायझेशन्स करून घेतले आणि मग त्यानंतर एक कॅरेक्टर माझ्यासाठी त्यांनी मला बोलला की एक बनवलं आहे त्यांनी कॅरेक्टर चमकी नावाचं, सो ते तू कर, तुला करायला ते आवडेल का? सो मी म्हटलं दादा तू माझ्यासाठी हे कॅरेक्टर बनवलंयस तर मी का नाही करणार, म्हणजे एक एवढा मोठा डिरेक्टर जर आपल्यासाठी एखादा कॅरेक्टर स्पेशली बनवून त्या सीरियलमध्ये इन करतोय, तर ही माझ्यासाठी खरंच मोठी गोष्ट आहे. आणि दादांनी हा मला खूप मस्त चान्स दिलेला आहे की मी स्वतःला तिथे प्रेझेंट करू शकते आणि इतकी मोठी लाँग टर्मची सीरियलमध्ये त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं, त्याबद्दल मी खरंच खूप थँकफुल आहे. आणि येस, ऑडिशन थ्रू मला ही सीरियल मिळाली आहे.
हां, wow. Kanchi, I've seen your episode. He character तुझ्यासाठी लिहे का?
ॲक्च्युली खरं तर मला असं वाटतंय माझ्यासाठीच लिहिलेलं आहे, कारण जशी चमकी आहे फारशी मी पण तशीच आहे. म्हणजे मला आवडतं डान्स करायला आवडतो, जसं चमकीला डान्स करायला आवडतं, चमकीला खूप मस्ती करायला आवडती, ती थोडीशी दंगे करते, थोडीशी अशी डॉन टाईप्स आहे, थोडीशी खूप मैत्रीला, तिची एकच मैत्रीण आहे सावी, तिच्यासाठी ती जीव देऊ शकते. तशी मलाही माझ्या मैत्रीमध्ये असं वाटतं की एखादी अशी मैत्रीण असावी जिच्यासाठी मी म्हणजे अशी जीव द्यायला पण रेडी असावी, असं माझंही एक फॅन्टसी असते. तशी मैत्रीण खरं तर लवकर मिळत नाहीत, पण एक होती माझी मैत्रीण, पण आता आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नाही आहोत. बट या, जशी चमकी आहे फारशी मी तशी आहे. सो मला वाटतं हे कॅरेक्टर माझ्यासाठी बनलंय, माझ्यासाठी लिहिलंय आणि आम्ही एक मस्त निभवते असं मलाच फील होतं. जेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की म्हणजे माझी अशी प्रोसेस आहे, जेव्हा मला असं फील होतं की मी चांगलं करतीये तेव्हा मी अजून चांगलं करते, आणि जर मी स्वतःवरती खूप डाऊट घ्यायला लागले की ओ गॉड हे मी कसं करणार आहे वगैरे, तेव्हा मी अजून खराब करून टाकते. सो मी असं स्वतःला बूस्ट करत असते की हे माझ्यासाठी बनले आणि हे मी चांगलं करणार आहे. सो अल्टिमेटली ते चांगलं होतं. सो या, हे कॅरेक्टर माझ्यासाठी बनले आणि मी खूप चांगलं करते असं मला वाटतं.
<laughs> Oh, nice. <laughs> Script हातात आल्यावर तू कसे प्रिपरेशन करते?
स्क्रिप्ट खरं तर लवकर, कधी कधी लवकरही येते आणि कधी कधी लवकर येत नाही. म्हणजे असंही झालेलं आहे की जस्ट आम्ही टेक करायला गेलो आणि त्याच्या आधी रीडिंग होते. रीडिंग झाल्यानंतर त्याच्यात काही इनपुट्स आहेत किंवा काही कट करणं आहे, डिरेक्टर ते करतात आणि मग आम्हाला एक फायनल स्क्रिप्ट तेव्हा कळते की ओके हे वाक्य आहेत आणि हे आम्हाला आता बोलायचे आहेत आणि ॲक्ट करायचे आहेत. सो असं होतं की कधी कधी स्टार्टिंगला जेव्हा आम्ही हे कॅरेक्टर नवीन नवीन करायला सुरू केलं होतं, सिरियल नवीन नवीन स्टार्ट झाली होती, तेव्हा खूप घाबरायला व्हायचं, कारण की तेव्हा जस्ट न्यूली स्टार्ट होतं, इतका मोठा सेटअप असायचा आणि नवीन आर्टिस्ट आहेत समोर, त्यांच्यासोबत ट्युनिंग होते की नाही होत, तर ती खूप बर्डन असायचं की कोण आपल्याला जज करतंय का किंवा मला हे जमणार आहे का, हे वाक्य घ्यायला जमणार आहे का. तर तिथे थोडं कॉन्फिडन्स जरा खालीवर होत असतो, कारण की इतके वाक्य अचानक बघून आपल्याला पाठांतराला तेवढा वेळ नसतो, कारण की पटपट पटपट सीन्स करायचे असतात, त्यामुळे थोडंसं अवघड असतं पाठांतर करायला. पण एकदा न्यूट्रली मी वाचून घेत असते, बिना काही इमोशन्सनी, काही इमोशन्स मी ठेवत नाही, जस्ट एक रँडम एकदम रफ वाचून घेत असते स्लोली, काय वाक्य आहेत एकदा मी नीट वाचते. ते वाचल्यानंतर मी जरा विचार करते की ओके काय प्लॉट आहे, काय सीन आहे, स्टार्ट टू एंड त्याचा काय ग्राफ जातो आणि कसं ते एंड काय होतो आणि स्टार्ट काय होतं आणि मोटिव्ह काय ह्या सीनचा, माझं काय इनपुट आहे ह्या सीनमध्ये, ते मी एकदा त्या रफ याच्यामध्ये एकदा मी विचार करते आणि त्याच्यानंतर मग एकदा एक रीडिंग अशी करते की मी त्याच्यामध्ये थोडंसं इमोशन टाकून बघते की हे वाक्य कसं घेतलं जाऊ शकतं, थोडंसं ड्रामा टाकायला पाहिजे किंवा मग सिरियसचं आहे, हे मी तेव्हा ठरवते की हे कसं जाईल किंवा त्याचा सबटेक्स्ट काय असू शकतो, मागच्या सीनमध्ये मी कशी वागली आहे तर ह्या सीनमध्ये मी कशी वागली पाहिजे, हे मी सेकंड रिडिंगमध्ये जरा <laughs> डोकं लावते. आणि त्याच्यानंतर थर्ड वेळेस मी जेव्हा वाचते तेव्हा मला एक पूर्ण अंदाज आलेला असतो की पुढचा व्यक्ती मला काय बोलते, त्याच्यावरती माझा काय रिस्पॉन्स गेला पाहिजे. हे असं स्टार्टिंगच्या काळात माझ्यासोबत होत होतं, पण आता एक वर्ष झाल्यामुळे मला कॅरेक्टर इतकं आता अंगवळणी पडलं आमच्या सगळ्यांच्याच की आम्ही एकदा स्क्रिप्ट वाचतो, एकदा दादासमोर वाचतो आणि ओके रेडी टू टेक, कारण की इतकी सवय झाली आहे ते कॅरेक्टर जगायची, त्यामुळे इतकं आता वेळ लागत नाही. सो लवकर पाठांतर पण होतं. तेच मी अगेन जे पहिला प्रश्न होता तुझा की सिरियलमध्ये काय काय शिकायला मिळतं किंवा कसं, तर हेच आहे की आपण किती क्विक आर्टिस्ट म्हणून किती क्विक ग्रास्प करू शकतो, वाक्य किती पटकन आपण समजून घेऊ शकतो आणि आपलं माइंड लवकर प्रोसेस करायला लागतं, कारण की एक नकळत प्रेशर असतं की आपल्याला खूप लवकर करायचं आहे, आपल्यामुळे कुणाला लेट नाही झालं पाहिजे. कधी कधी मूवीला तेवढा आपल्याला रिटेक्सला वेळ असतो, ते देतात, पण सिरियलमध्ये तसं होत नाही. आपल्याला पटपट पटपट करायचं असतं आणि आपल्याला त्या एका शॉटमध्ये किंवा फार तर फार 2-4 टेक फार रेअर होतात. आमचं 2 टेकमध्येच आमचं ओके होऊन जातं खरं तर, पण त्या 2 टेकमध्ये मला माझा 100% द्यायचं असतं. त्याची एक प्रोसेस आणि त्याची एक सवय लागते आपल्याला. सो रीडिंगला पहिलं अवघड जातं आणि त्याच्यानंतर सवय लागल्यावर आता मला कळतं की ह्या वाक्यामागचं मोटिव्ह काय आहे, की मला आवडतो आणि मला पटकन कळतं की माझं कॅरेक्टर काय आणि ही लाईन कशी जाईल माझ्या कॅरेक्टरनुसार, कारण की 1 वर्ष झालं मी ते कॅरेक्टर करते. So yeah.
Nice. You're very familiar now.
<laughs> Yeah.
<laughs> Tu स्वतःला कसे mentally preparation करते to be on set all the time?
Oh. <laughs> So it's tough because I am the person, like मी अशी व्यक्ती आहे जी मला एका जागी राहायला नाही आवडत. मी आत्ता इथे आहे, माझं मन तिकडे आहे. मी खूप चंचल आहे, म्हणजे माझं मन एका जागी राहत नाही. मला खूप इकडे तिकडे इकडे तिकडे माझं मन फिरत राहतं, मी शांत नसते. पण 1 वर्ष झालं मी एकाच टीमसोबत एकाच जागी काम करते. हे थोडं टफ होतं माझ्यासाठी, कारण की माझे मूड स्विंग्स होत राहतात की मला आत्ता हे तर मला दुसऱ्या काही दिवसात मला डान्स करायचा असतो, मग दुसऱ्या काही वेळाला मला रांगोळीच काढायची असते, दुसऱ्या काही दिवसांनी मला मेहंदीच काढायची असते. असं माझं मन खूप चेंज होत राहतं. बट मी हे सगळं माझ्या सेटवर राहून करायचा प्रयत्न करते की मी कसं तिथल्या लोकांना इन्व्हॉल्व्ह करायचा प्रयत्न करते. जशी सावी माझी चांगली मैत्रीण झाली आहे, रसिका, सीमा माझी चांगली मैत्रीण झाली आहे. तर माझे तिथे काही फ्रेंड्स आहेत जे आम्ही सोबत मिळून काहीतरी ॲक्टिव्हिटी असं करत राहतो, काही गेम्स खेळत राहतो, ज्यांनी आम्ही इन राहतो, एकामेकांमध्ये सोबत राहतो. असं वेगळं वेगळं राहण्यापेक्षा जरा प्रयत्न करतो की आम्ही एकत्र राहावं. सो खरं तर एकट्याचं काम नाही आहे की आपण सेटवरती मेंटली प्रिपेअर कसं राहणार, आपल्याला हेल्प घ्यावीच लागते दुसऱ्या आर्टिस्टची, की एक सपोर्ट लागतोच.
की आपण कंटिन्यू सोबत म्हणजे एकटं नाही राहू शकत. Because it's too tough. You have to work also, म्हणजे कामही करायचं आहे, वर स्वतःचा मूडही मेंटेन करायचा आहे, हे होत नाही. एक सपोर्ट लागतो जो तिथे आपल्या को आर्टिस्टकडून मिळतो आणि फारसा त्याची गरज पडते. त्यामुळे माझ्या मैत्रिणी आहेत काही 2-3 ज्या मला हेल्प करतात, की त्यांना माहिती आहे कांचीचा आता मूड ऑफ होणार आहे, तर त्या थोडंसं मला बूस्टअप करतात की okay let's play, will do reels किंवा काहीतरी असं आम्ही धिंगाणा करत असतो. नाहीतर मग मला जर खूपच डाऊन वाटतंय किंवा मला खूप आता फ्रस्ट्रेशन येतं की आता खूप दिवस झाले मी एकाच जागी आहे, तर मी सरळ एका पानावरती लिहायला घेते जे काही मला वाटतं, जे मी लोकांना शेअर नाही करू शकत किंवा जे काही माझ्या मनात येतं, जे खरं तर मी बोललं नाही पाहिजे किंवा जे वाईट आहे असं येतंच मनामध्ये कधी कधी, कधी कधी डाऊनफॉल येतात की असं वाटतं की यार मला हे नाही करायचं आता, मला बास झालं, आता मला फक्त जाऊन मला जरासं शांत बसायचं आहे. असं नाही होऊ शकत. आपल्यासाठी लाखोचा सेट लागलेला असतो आणि आपण हे टँट्रम्स नाही करू शकत. अशा वेळी मी एक पेज घेते, त्याच्यामध्ये मला जे काही वाटतंय मनातलं खरं मी सगळं लिहिते आणि ते एकदा वाचते. वाचल्यानंतर मला मोकळं वाटतं आणि मग मी त्याला जाळून टाकते. त्या जाळल्यानंतर मला एक असं मोकळं वाटतं की ओके आता मी कुणाजवळ तरी व्यक्त झाले, जे कुणालाही नाही आणि ते सेफ आहे, ते युनिव्हर्समध्ये गेलंय, त्यामुळे मला ते बरं वाटतं. अशी एक माझी प्रोसेस आहे की जेव्हा मला खूप राग येतो किंवा असं होतं की जसं पाहिजे तसं सीन होत नाही किंवा आपल्याला जसं पाहिजे तसं करायला नाही मिळत, कॉम्प्रोमाइज करावं लागतं, तेव्हा मी असं लिहिते आणि ते जाळून फेकून देते. <laughs> असं मी स्वतःला मेंटेन करते. Maintain.
I will also try this out <laughs> once.
You should, it's great.
Yes. तुला कोणते actor director सोबत काम करायला आवडेल?
Sanjay Leela Bhansali, देव माणूस. खूप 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 इच्छा आहे माझी, मला त्यांच्यासोबत काम करायचंय. म्हणजे त्यांचा प्रत्येक पिक्चर, गुजारिश झालं नंतर, म्हणजे तो माणूस पेंटिंग करतो, प्रत्येक फ्रेमची तो पेंटिंग करतो, असं दिसतं त्यांचं काम किती कडक आणि किती भारी आहे. सो मला संजय लीला भन्सालीसोबत काम करायचं आहे. आणि रणबीर कपूर माझा क्रश आहे, त्याच्यामुळे मला रणबीर कपूर सोबत पण एकदा काम करायचं आहे.
In future तुला कसला कॅरेक्टर करायला आवडेल?
मला ज्याच्यामध्ये माझ्यामध्ये जितके गुण आहेत त्याच्यात मला टाकता येतील, जसं मला गाता येतं, मला डान्स येतो, आणखीन जितके माझ्यामध्ये क्वालिटीज आहेत त्या मला त्याच्यामध्ये टाकता येतील आणि काही नवीन गोष्टी शिकता येईल, जसं की फायटिंग झालं, हॉर्स रायडिंग झालं, थोडंसं ड्रॅमॅटिक, असं ज्याच्यामध्ये सगळंच सगळं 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 असेल आणि काही गोष्टी मला शिकता येतील असं कॅरेक्टर मला फार आवडेल, जसं हिरोईक जरा. So yeah.
Oh, <laughs> this character I would also like to see. Nice, I look forward to this.
Okay, now we're coming to our last question. What are your dreams and what will you do to achieve it?
Oh, so my dream is like मला खूप सुखी आणि हॅपी लाईफ जगायचं आहे. खरं तर मला माझ्यापेक्षा जास्त माझ्या आईला खूप काही द्यायचं आहे. तिला कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडावी माझ्याकडून. तिने ज्या गोष्टीवरती बोट ठेवलं कांची मला हे पाहिजे, तर माझ्यामध्ये तितकी ताकद असावी, तितकं मी चांगलं काम करत असावी की मी तिच्यापर्यंत ती गोष्ट तिथल्या तिथे न काही विचार करता तिच्यापर्यंत ती पोचावी. इतकं मला स्वतःचं अर्निंग आणि स्वतःचं नाव करायचं की प्रत्येकजण मला ओळखावं आणि माझ्या मम्मीला म्हणावं की कांची शिंदेची आई आहे. आताही बोलतात की कांचीची मम्मी, बट मला मला म्हणजे माझं स्वप्न असं आहे की ती हॅपी राहावी, तिला कोणत्या गोष्टीची कमी नाही पडावी माझ्याकडून. आणि या अजून काय एका मुलीला पाहिजे. सो मला माझ्या मम्मीसाठी ती आनंदी राहावी यासाठी मी सगळं करीन. आणि प्लॅन काहीच नाही आहे, मेहनत करणं हेच खरं तर प्लॅन आहे माझा. जितकी मी मेहनत करेल तितकं माझे स्वप्न पूर्ण होत जातील. कारण की जितकं माझ्या आईने माझ्यासाठी केलेलं आहे लहानपणापासून तितकं मी तिला तेवढी फेडू नाही शकणार, पण जितकं माझ्याकडून होईल तितकं मी तिला आनंदी ठेवायचा प्रयत्न करेल. आणि जे माझ्याकडे आहे त्या थ्रू माझं कामच माझं ॲक्टिंग आहे. सो ॲक्टिंग करत मी जितकं कमवेल, जितकं माझं नाव होईल, तितकं माझ्या आईला आनंद होणार आहे. कारण की तिने तिचं सगळं आयुष्य माझ्यासाठी पणाला लावलेलं आहे. त्यामुळे तिचं कष्टाचं मी चीज करावी हेच माझं स्वप्न आहे. <laughs> मला एक मोठं घर बांधायचं आहे ज्यात माझी आई राणीसारखी राहील. <laughs> हेच स्वप्न आहे.
Wow. Oh, wow. This is a nice dream. Okay, now we're coming to an end. Kanchi, how did you like it? Do you enjoy?
I enjoyed a lot because लीनने माझा इंटरव्ह्यू घेतला, याच्यापेक्षा गोड काहीच होऊ शकत नाही. कारण की तिचं ट आणि तचं जे <laughs> उच्चारण आहे मला इतकं आवडत होतं, ती इतकी गोड प्रश्न विचारत होती. So I am so happy. I guess म्हणजे माझा प्रयत्न होता की माझा जे एक्सपिरियन्स आलेले आहेत, माझा जो हा इंटरव्ह्यू झाला त्यातून तुम्हाला थोडं तरी काहीतरी शिकण्यासारखं मिळालं असेल किंवा माझ्या लाईफबद्दल तुम्हाला जाणून चांगलं वाटलं असेल असं मला वाटतं. सो thank you मला बोलवल्याबद्दल and thank you for taking my interview.
Yeah, thank you also so much.
<laughs>
I was quite nervous, but we managed. I managed.
Yeah.
You were not nervous.
<laughs>
<laughs> Rahul?
What is this? But you take my interview and at least give me last chance to say, हा Okay, but it's okay.
Yes, yes, I took your interview. One last chance for you, sure.
छान वाटलं कांची. मी पाठीमागे कॅमेरा वगैरे करत होतो, लाईट वगैरे दरवेळेस करतोच, पण ह्यावेळेस जास्तच केली मी. <laughs> जास्तच म्हणजे प्रकाशात असतो मी, आता मी अंधारात होतो आणि लीननी प्रकाश दिलेला आहे आणि तो तुम्हाला दिसेलच इंटरव्ह्यूच्या निमित्ताने आणि प्रकाशासोबतच बोललेले आहे.
<laughs>
<laughs> सो तुला आवडलं?
खूप आवडलं, खूप आवडलं. आणि असं खूप कमी असं खूप कमी वेळा होतं की मला म्हणजे आम्हाला खरं बोलायचा चान्स मिळतो खरं तर. मला असं म्हणायचं होतं की मी खूप प्राऊड आहे राहुल तुझ्यासाठी की तू इतकं चांगलं YouTube channel run करतोय, ज्याच्यामध्ये जे न्यू कमर ॲक्टर आहेत, ज्यांना खरंच या इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे, ते तुझ्या चॅनलला स्टॉक करतील, तुझ्या व्हिडिओज बघतील, तेव्हा त्यांना चार गोष्टी कळतील की खरंच या फील्डमध्ये किती गोष्टी आहेत.
Thank you.
प्रत्येकाचे पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे आहेत, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगवेगळे तुझ्याजवळ आम्ही शेअर करतो आणि ते नवीन लोकांपर्यंत तू पोहोचवण्याचं काम करतोय.
Yes.
ज्यांना दिशा नाही त्यांना ह्या चॅनल थ्रू दिशा मिळते असं मला वाटतं. त्यामुळे I am so proud of you. ही स्टेप तू घेतली आहेस की नवीन लोकांपर्यंत या इंटरव्ह्यू वाईज थ्रू चार गोष्टी पोहोचतील, त्यामुळे I am so proud of you आणि मला बोलवल्याबद्दल खरंच thank you.
Yes. Thank you, thank you, thank you Kanchi. तू आलीस आणि वाईट ह्याचं वाटते की मी इंटरव्ह्यू घेतला, पण चांगलंच वाटते की लीननी घेतला. So I feel sad, but parallelly I feel happy for you to take interview.
Yeah, I also feel happy.
Yeah. So how you feel? I give you chance.
Yeah, I think I also will start a YouTube channel soon with interview, Marathi interviews.
It's a big chance, like you come in Indian industry, Marathi interview.
Yeah, I will establish.
You didn't give her chance.
Then
She stole it.
you stole.
Yeah.
You can interpret how you would like it.
Yeah.
Oh,
It's our family show, so we can have it.
but
Yeah, yeah.
We are not going to
it's okay.
I just take my chance.
ask it.
You can stole.
Yeah.
You can stole.
<laughs> Because
For you, it's okay.
<laughs>
we love you, Lynn.
We love you.
Oh yeah, I also
Yeah.
<laughs>
Okay.
love you so much.
Yes. Okay. Thank.
I enjoyed.
Yes. You enjoy, na?
Yeah, I enjoy.
Okay. And you?
Of course.
Okay. Then I also enjoy.
So RAHUL DEVKATE या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा हा इंटरव्ह्यू कसा वाटला आणि बाकीचे व्हिडिओजही नक्की बघा, कारण की खूप शिकण्यासारखं आहे यामध्ये.
Yes.
आणि
Okay. You want to say some like, share or yeah?
Yeah, sure.
You.
Like it, share it, subscribe it.
<laughs>
Subscribe for more content.